अभयारण्यामध्ये महाराजांची तपसाधना चालू होती. परमपूज्य महाराज तपश्चर्येस बसले की राजाराम दळवी अरण्यात फिरून महाराजांकरिता कंदमूळ आणीत असत. आहार करण्याची वेळ झाली की महाराज तळ्यातून बाहेर येऊन राजारामाने आणलेले कंदमुळे भक्षण करीत, असा नाथांचा नित्यक्रम चालू असे. राजारामाने अरण्यात फिरून 4 कंदमुळे आणली की स्वामी त्यातील 3 कंदमुळे भक्षण करायचे व एकच कंदमूळ राजारामाकरिता शिल्लक ठेवायचे. उरलेल्या एका कंदमुळात राजारामाचे पोट भरत नसे. त्यांना अर्धपोटी राहावे लागायचे. मग दुसऱ्या दिवशी ते 6 कंदमुळे आणायचे. त्यापैकी एकच कंदमूळ शिल्लक ठेवून स्वामी सर्व कंदमुळे भक्षण करायचे. <clears throat> आणि अशा प्रकारे राजारामास दररोज अर्धपोटी राहावे लागायचे. एक दिवस राजारामाने एक युक्ती केली आणि अरण्यातून नेहमीपेक्षा अधिक कंदमुळे जमा केली. जमवलेल्या कंदमुळांपैकी 4 कंदमुळे झाडींमध्ये लपवून ठेवली. नित्यनियमाप्रमाणे 5-6 कंदमुळे त्यांनी महाराजांसमोर ठेवली. त्यापैकी राजारामाकरिता एक कंदमुळे शिल्लक ठेवून पुढ्यातील सर्व कंदमुळे महाराजांनी भक्षण केली. शिल्लक राहिलेले कंदमूळ राजारामाने आनंदाने भक्षण केले व लपवून ठेवलेले कंदमुळे महाराज तपसाधनेस गेल्यावर भक्षण करायचे असे त्यांनी मनोमन ठरवले. परंतु त्या दिवशी मात्र महाराज लवकर तपसाधनेस जाईना. अधिक वेळ महाराज राजारामाशी गप्पा मारत बसले. एका कंदमुळामुळे अर्धपोटी राहिलेला राजाराम महाराज लवकर साधनेस जाण्याची वाट पाहू लागला. बराच वेळ गप्पागोष्टी झाल्यावर महाराज राजारामास म्हणाले, अरे बाबू, मला पुन्हा भूक लागली आहे. सकाळी त्या झाडीमध्ये दडवून ठेवलेले कंदमुळे आण पाहू. स्वामींची आज्ञा होताच राजारामाने लपवून ठेवलेली सर्व कंदमुळे स्वामींच्या पुढ्यात आणून ठेवले. स्वामींनी सर्व कंदमुळे भक्षण केली आणि नंतर तपसाधनेस निघून गेले. राजारामास महाराजांची अंतर्ज्ञान शक्ती समजली. महाराजांपासून काही दडून राहू शकत नाही आणि त्यांना सर्व काही समजते याची पूर्णतः खात्री झाली. तेव्हापासून आपण कधीही चोरी करायची नाही असे राजारामाने ठरवले. भक्त जे जे करती ते सर्व स्वामी जाणीती, संदेह न धरावा चित्ती, ठेवावी श्रद्धा गुरुवरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा.